देशाची शान मानली जाणारी नवी दिल्ली मुंबई राजधानी एक्सप्रेस आज मनमाडजवळ अडखळली आहे. पानेवाडी स्थानकावर प्रेशर पाईप तुटल्याने गाडी तासन तास थांबलेली असून प्रवाशांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. रेल्वे प्रशासन दुरुस्तीचे प्रयत्न करत असले तरी या प्रकाराचा परिणाम मुंबईकडे जाणाऱ्या इतर गाड्यांच्या वेळापत्रकावर होण्याची शक्यता आहे.
मनमाडजवळच्या पानेवाडी स्थानकावर देशाची प्रतिष्ठा असलेली नवी दिल्ली-मुंबई राजधानी एक्सप्रेस अचानक थांबली. प्रेशर पाईप तुटल्याने इंजिनची कार्यक्षमता बिघडली आणि प्रवास ठप्प झाला. आधीच 20 मिनिटांहून अधिक वेळ प्रवाशांना तात्काळत बसावे लागले असून आता हा विलंब आणखी वाढण्याची शक्यता आहे. रेल्वे प्रशासनाने तातडीने तांत्रिक कर्मचारी घटनास्थळी पाठविले असून युद्ध पातळीवर दुरुस्ती सुरू आहे. मात्र राजधानी एक्सप्रेस सारखी महत्वाची गाडी ठप्प झाल्याने मुंबईकडे जाणाऱ्या इतर गाड्यांचा वेळापत्रकात बिघाड होऊ शकतो, अशी शक्यता रेल्वे सूत्रांकडून व्यक्त केली जात आहे. प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार गाडीत बसलेल्या अनेकांना महत्वाच्या बैठकी व प्रवासाच्या वेळेत उशीर होण्याची चिंता वाटू लागली आहे. रेल्वे प्रशासन मात्र प्रवाशांना सुरक्षित असल्याचे सांगत असून शक्य तितक्या लवकर गाडी पुन्हा सुरू करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
देशाची राजधानी आणि आर्थिक राजधानी जोडणाऱ्या महत्त्वाच्या राजधानी एक्सप्रेसमध्ये आलेला हा अडथळा केवळ प्रवाशांसाठीच नव्हे तर रेल्वेच्या विश्वासार्हतेवरही प्रश्न निर्माण करतो आहे. प्रशासनाने या समस्येचे तातडीने निराकरण करावे हीच प्रवाशांची अपेक्षा आहे.